या रे शुद्ध होणी जावे भावे दौंडी पिटे चोखा मेढा. हरिक एका अभंगाचा आधार घ्यावा लागणार आहे. पंचमा पातकी विश्वास घातकी जी यमादिकी गांजिले ऐशिया पतिता करावे सनात पूर्वी माझे अर्थ पांडुरंगा. देव म्हणत तुम्हाला खोटं वाटते का? लटके जरी असे नामयाशी पुसा आहे त्या भरोसा माझे नामे किंवा मूळ पापी जैसे तैसे आणि उतरी कासे हे संतांनी केलेली प्रतिज्ञा आहे आणि प्रतिज्ञा आहे दासे केली आम्ही. बरं झालं तो बरं तुम्ही सांगितलं. आता आम्ही नामचिंतनच करणार आहोत. आणि नामचिंतन करत असताना तो परमात्मा आमच्या गुणदोषाचा विचार करेल. तो म्हणतो, अजिबात गुणदोषाचा विचार करत नाही. तिसऱ्या चरणामध्ये
गुणदोष नाही पाहत कीर्तनी, गुणदोष नाही पाहत कीर्तनी,
गुणदोष नाही पाहत कीर्तनी, गुणदोष नाही पाहत कीर्तनी,
गुणदोष नाही पाहत कीर्तनी, गुणदोष नाही पाहत कीर्तनी,
गुणदोष नाही पाहत कीर्तनी, गुणदोष नाही पाहत कीर्तनी.
प्रेमे चक्रपाणी होय, प्रेमे चक्रपाणी होय,
प्रेमे चक्रपाणी होय, प्रेमे चक्रपाणी
प्रेमे चक्रपाणी होय, प्रेमे चक्रपाणी होय, सोडविल माझा स्वामी निश्चये, सोडविल माझा स्वामी निश्चयेची,
सोडवेल माझा स्वामी निश्चय, सोडवेल माझा स्वामी निश्चय.
तुकोरांचा बाबा रे. असं नामचिंतन करत असताना तो परमात्मा अजिबात गुणदोषाचा विचार